नमस्कार, मी उपोषणार्थी नागनाथ सिद्धराम कामजळगे व माझे सहकारी महावीर अच्युत गायकवाड व रामचंद्र पवार, आम्ही तिघेही ग्रामपंचायत कार्यालय माळाकोळी येथे आज दिनांक 10 जून 2024 रोजीपासून ठीक 11 वाजल्यापासून आमरण उपोषणास बसलो आहोत. आमच्या मागण्या, प्रथम मागणी, कामजळगेवाडी येथील नमुना नंबर 8 व्यतिरिक्त अवैध बांधकाम तात्काळ काढण्यात यावं. तसेच दिव्यांगांचा निधी 15 वित्त आयोगासह स्थानिक स्वराज्य संस्थेकडील तात्काळ खर्च करण्यात यावा. तसेच दिव्यांगांना शासकीय कार्यालयात 200 स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी व तसेच वयोवृद्ध, विधवा, घटस्फोटित व सर्वसामान्यांना गोरगरीब जनतेस घरकुल उपलब्ध करून देण्यात यावं व तसेच रामचंद्र पवार यांच्या नमुना नंबर 8ची नोंद करून त्यांना घराचा ताबा देण्यात यावा. अशा विविध मागण्यास्तव आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषणास बसलो आहोत. जोपर्यंत मागण्यांची अंमलबजावणी केली जाणार नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण या ठिकाणी चालूच राहणार आहे. धन्यवाद. मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही या ठिकाणी आत्मदहनही करणार आहोत.